नमस्कार. बिग बॉसच्या घरात झळकलेल्या एका सुप्रसिद्ध अभिनेत्रीच्या वडिलांच्या मृत्यूने तिला मोठा धक्का बसला आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोणती आहे ती अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, बिग बॉस OTTच्या दुसऱ्या पर्वात झळकलेली अभिनेत्री आशिका भाटियावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. तिच्या डोक्यावरील वडिलांचे छत्र हरपले आहे. नुकतंच तिने सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत वडिलांचं निधन झाल्याची बातमी सांगितली आहे. आशिकाने लहान वयात अभिनय क्षेत्रात पाऊल ठेवलं. तिने सलमान खानच्या प्रेम रतन धन पायो या चित्रपटात काम केले होते. या चित्रपटात तिने सलमान खानच्या छोट्या बहिणीची भूमिका साकारली होती आणि यातूनच ती प्रसिद्धी झोतात आली. याशिवाय तिने मीरा या मालिकेत मीराची प्रमुख भूमिका साकारली आहे. तसेच ती परवरिश कुछ खट्टी कुछ मिठी यामध्ये देखील झळकली आहे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे आशिका यांच्या वडिलांना भावपूर्ण श्रद्धांजली.